थांबा थांबा थांबा.
तिन्ही भूमिका लेवल लगे.
हां, जय शिवराय. आज मनोजदादा जरांगे पाटील यांचा देखील फोन आलेला होता. त्यांच्या विनंतीला मान देऊन तसेच एस पी साहेबांनी या दोषींवरती तात्काळ गुन्हे नोंद करून त्यांच्यावर कठोरात करू कठोर कारवाई करण्यात येईल हे आश्वासन दिलेले आहे. या आश्वासनावरती आम्ही हे आंदोलन स्थगित करत आहोत.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला होता आणि या कामामध्ये ज्यांनी अ, चुकीचं काम केलं आहे त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि त्यांना कडक शासन व्हावं याच्यासाठी आम्ही शिवराज्याभिषेक सोहळा समितीचे पाच मावळे गेल्या चार तारखेपासून आम्ही आमरण उपोषण चालू केलेलं होतं. आज एस पी साहेबांनी येऊन आम्हाला त्या दोषीवर कडक कार्य कारवाई करण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
हो सरकार साहेबांना जाऊ दे बोलून.
त्याच्यामुळं आम्ही हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करत आहोत.
आपले नाव आपण सांगितले नाव उमर आहे ते ते संबंधित सर्व.
आणि संबंधित अधिकाऱ्यांनी आम्ही जी जी नावं सांगितलेली आहेत, ज्या ज्या विभागाची या कामामध्ये ज्या ज्या विभागानं भ्रष्टाचार केला आहे त्या सर्वावर कारवाई होईल हे पण आश्वासन एस पी साहेबांनी आम्हाला दिलेलं आहे.
ओके.
बस करा.